आता मी नऊ साडेनऊ वर्ष कुठल्या पदावर नाही. मला कधी माझ्या दहा वर्षामध्ये जाणवलंच नाही की आपण पदावर नाही म्हणून सांगतो. काय तर आपण पदावर असताना वीस वर्ष मंत्री असताना मलाही विरोधक होते, माझ्या विरोधामध्ये काही ग्रामपंचायती होत्या, माझ्या विरोधामध्ये काही पदाधिकारी होते, पण कधी आम्ही चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम होऊ दिलं नाही. कधी विरोधकावर अन्याय होईल अशी कुठली गोष्ट आबा आपण केली नाही. जसं तुम्हाला लोक नावं ठेवायची, बा आबा सगळ्यांचं काम करतात, तसं मला बी बोलायचं लोक, भाऊ तुम्ही राव सगळ्याला हे करता, तुमच्याकडे विरोधक आला तरी त्याचं काम करता. ठीक आहे, काम करणं आपलं काम आहे, सांगतो तुम्हाला. आलेल्या माणसाला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आम्हालाही सगळ्या गोष्टी माहीत असायच्या. राजकारणामध्ये एखादा जर पदावर माणूस बसला तर दुसरी शक्ती तयार होऊन देत नाही. हे सोपं राजकारण असतं, तत्व असतं. आम्ही अशा गोष्टी या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये राजकारण करताना केल्या नाही. आणि म्हणून आज आम्ही एखादा शब्द जर टाकला तर हे पैसे कशामुळे मिळाले सांगतो. आणि म्हणून आता तुम्ही ज्या काही मागण्या केल्या इथं, मला असं वाटतं आपण इथं धोबी घाटाची मागणी केली, त्याला दहा लाख रुपये आपण मंजूर करून देऊ, काय काळजी करू नका. कसे आणायचे ते आम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर आपण इथं अस्मिता भवन बांधायचे आपल्याला महिलांच्या करता, आमच्या एका भगिनी बोलल्या, त्याचाही मार्ग आपण या ठिकाणी काढू. त्याचबरोबर इथं काही आपल्याला अजूनही काही डेव्हलपमेंटची कामं करायची आहेत, बरेच गोष्टी आहेत माझ्याकडे दिल्यात तुम्ही, त्या सगळ्याच गोष्टी सांगून मी आपला अधिक वेळ घेणार नाही. पण या भागासाठी आणि ह्या गावासाठी विकासाकरता म्हणून जेवढं म्हणून आपल्याला सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य निश्चितपणानं आम्ही करू. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आपण जाऊ. आता तर काय पहिलं आपलं दोन इंजिनचं सरकार होतं, आता एक तिसरं इंजिन आले मागं आपल्या सांगतो, आता तीन इंजिनचं सरकार आहे. ठीक आहे, काही अडचणी असतात, काही त्रास होतात, काही घटना घडतात, पण मित्रांनो आज तुम्हाला मी एवढंच या निमित्तानं सांगणार आहे की जसं आजपर्यंत आपण आबांच्या मागे गाव ठेवलं, जसं आजपर्यंत आपण चांगल्या आबांनी सुद्धा बऱ्याच लोकांना पदं दिली, कोण राहिलं कोण गेलं तिचे काही हिशोब करायची गरज नाही. देणं हे आपलं कर्तव्य आहे. दिल्यानंतर त्याचं आचरण कसं करायचं ते घेणाऱ्याने ठरवायचं असतं. आणि मग त्यावर काय फार भाष्य करावे असं मला वाटत नाही. पण चिंता करू नका, उद्या ग्रामपंचायत लागू द्या, पंचायत समिती लागू द्या, जिल्हा परिषद लागू द्या, उद्या विधानसभा लोकसभा या सगळ्या निवडणुका या पुढच्या कालखंडामध्ये होणार आहेत. आणि मला असं वाटतं इंदापूर तालुक्यातला सुज्ञ मतदार, या गावचा सुज्ञ मतदार योग्य काय आणि अयोग्य काय याची जाणीव ठेवून या पुढच्या काळामध्ये लोकशाहीचं तंत्र घेऊन आपल्याला या पुढच्या काळामध्ये मित्रांनो या ठिकाणी काम करायचंय. मला फक्त काळजी एकाच गोष्टीची वाटते, आबा म्हणाले, आबा मी तुमचं ते वाक्य बारकाईने ऐकत होतो की ह्या गावचं पोलीस स्टेशन सुद्धा ह्या गावातल्या माणसांना कधी माहिती नाही. आणि खरं आहे ते. पण आता काय प्रवृत्ती अशा सुरू झालेल्या आहेत की चांगली बसलेली गावं, एका विचाराची गावं, त्याच्यामध्ये काय खतपाणी घातलं जातं आणि मग काहीतरी खोट्या नाट्या केसेस दाखल केल्या जातात, खोटे नाटे आरोप केले जातात आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी वेठीस धरलं जातं. आता काळजी करू नका, असं जर प्रकार कोणी करण्याचा प्रयत्न केला तर ह्या राज्याचा गृहमंत्री हा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. सांगतो तुम्हाला, अजिबात तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, ती जबाबदारी हर्षवर्धन पाटील या ठिकाणी घ्यायला तयार आहे स्वतः. कारण योग्य आहे ती योग्यच भूमिका आपण घेऊन पुढच्या काळामध्ये आपण काम करू. आणि म्हणून मला आज इथं आनंद वाटला की इथं सगळी मंडळी आपण एका व्यासपीठावरती आणलेली आहे. विकास कामामध्ये राजकारण कधी आपल्याला आणायचं नसतो सांगतो. आणि म्हणून मला पण लोक म्हणले की प्रवीण भैयाला कसं काय कार्यक्रमाला बोलवलं, म्हणलं काय प्रवीण भैया काय पाकिस्तानमध्ये राहतात काय म्हणलं, अडचण काय म्हणलं तुम्हाला, कोणी कोणाकडे बी गेलेलं चालतं सांगतो मला. ही तर जुनीच आपली गडी सांगतो सगळी, का नाही सांगा मला तुम्ही. आपल्या विकास आघाडीचे अध्यक्ष मानेदादच होते की पहिले सांगतो. आणि म्हणून ठीक आहे, राजकारणामध्ये काही मतांतर होतात, काही वैचारिक आपापल्या भूमिकामध्ये काही बदल होतो, पण हे जरी सगळं खरं असलं तरी सुद्धा विकास करायचा म्हटल्यानंतर आपण सगळ्यांनी त्या मुद्द्यावर एकत्र आलं पाहिजे. आणि माझ्या गावचा, माझ्या तालुक्याचा आणि माझ्या गावात राहणाऱ्या सामान्य माणसाच्या विकासाकरता जेवढी शक्ती आपल्याला पणाला लावता येईल तेवढी लावून आपण त्या गावाच्या विकासाकरता आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज इंदापूर तालुका खूप मोठ्या अडचणीमधून जातोय, तुम्हाला कल्पना नाही. दुष्काळाचं सावट आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, उद्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, बावीस गावाचा शेतीचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, निरा डावा कालव्याची परिस्थिती अवघड आहे, निरा नदीची परिस्थिती अवघड आहे. उजनी तर आता मायनस पंधरा टक्के झालंय, आज अजून सात महिन्याचा कालावधी जाणार आहे. हे सगळे प्रश्न गंभीर प्रश्न आहेत. मग उद्याच्या दोन हाताला काम कोण देणार आहे? रोजगार हमीची कामं कोण बघणार आहे? उद्या जनावरांना चारा मिळाला छावण्या कोण काढणार आहे? गावागावामध्ये जर उद्या अभ्यास केला तर शंभर पेक्षा अधिक टँकर या पुढच्या दोन महिन्याच्या काळामध्ये द्यावे लागतील अशी अवस्था आहे. संसर्ग कट आपण केला त्यावेळेस भाऊंचा विरोध होता, भाऊ म्हणायचे शेळगाव कट करा, पण संसर्ग कट झाला त्या काळामध्ये अठ्ठावीस कोटी रुपये खर्च केला. दोन हजार चौदा पर्यंत संसर्ग, तिथं एक थेंब सुद्धा पाणी गेल्या दहा वर्षामध्ये आलं नाही. कोणाचं पाणी गेलं कुठं?
या सगळ्या प्रश्नावर आपल्याला काही विचार करावा लागेल का नाही विचार करावा लागणार सांगा? नुसतं एका गावाचा प्रश्न नाहीये. आज आपण या बावीस गावाला नमुना नंबर सात वर पंधरा गुंठ्याची साडेसहा हजार एकराची पाणी परवानगी आपण आणली. तेच धरण होतं, तोच फाटा होता, तेच क्षेत्र होतं, फक्त दारोळ्या बदलला तर फरक कसा होतो हा अनुभव आपल्याला आला. वाढपी जर ओळखीचा असला तर मंडपात पंक्तीला बसल्यावर मुठभर कळी जास्तच वाढतो, पण दुर्दैवाने वाढपीच आपल्या ओळखीचा नाही. त्यामुळं मित्रांनो भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. उत्पन्न काढा प्रत्येकाचं. माझा पाचशे टन ऊस जायचा तो आता पन्नास टनावर आलाय. हे सगळं बारकाई हिशोब जर केला तर ज्या इंदापूर तालुक्याचं वार्षिक उत्पन्न बत्तीसशे कोटी रुपयाचं असायचं शेतीचं, ते आता बाराशे कोटीवर आलं. दोन हजार कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न कुणामुळे कमी झालं हाही विचार मला असं वाटतं आता करण्याची गरज आहे. टीका म्हणून नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला लोकांच्या समोर मांडावी लागणार आहे. शेवटी सत्ता ही सामान्य माणसांच्या विकासाकरता करावी लागते. सांगतो हा आज नोकरीचा प्रश्न गंभीर आहे. किती नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या आपण. आज दुर्दैवानं आरक्षणाचा प्रश्न आम्ही परवा सुद्धा मुख्यमंत्र्यांना विनंती केली, हा प्रश्न लवकर मिटवावा लागेल. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसीचा प्रश्न आहे, धनगर समाजाचा प्रश्न आहे आणि ह्यातून मग काही ना काहीतरी वाद निर्माण होत आहेत. हे सुद्धा आपल्या तालुक्याला, राज्याला हे अडचणीचे विषय आहेत. हे सुद्धा मार्ग आपल्याला बसून काढावे लागणार आहे. ती कुणाची जबाबदारी आहे? कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करणं ही कुणाचं काम आहे? आज अशी जर अवस्था निर्माण झाली तर मित्रांनो सामान्य माणसाला घरात राहणं सुद्धा मुश्किल होईल. अशी अवस्था आज या ठिकाणी निर्माण झाली. तालुक्यामध्ये पंचावन्न टक्के स्टाफ अवेलेबल नाही. आता कुठल्या ऑफिसमध्ये जावा तुम्ही. परवा मी तहसीलदारला फोन केला, म्हणलं काय हे बोलण्याचं आज इथं व्यासपीठ नाहीये, पण ह्या वस्तुस्थितीच्या गोष्टी लोकांच्या पुढे आपल्याला मांडावे लागतील. टीका म्हणून नाही, पण जी गोष्ट खरी आहे, ह्या तालुक्याची एक पद्धत आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जे आहे ते आपण बोललं पाहिजे लोकांच्या समोर, आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणलं पाहिजे, जे योग्य आहे ते योग्य म्हणलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भूमिका तुम्हाला मला सर्वांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये घ्यावे लागतील. ते काही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे याबद्दलचं राजकीय विश्लेषण मला या निमित्तानं करायचं नाही. ज्यावेळेस राजकीय व्यासपीठ असेल त्यावेळेस काय भूमिका मांडायची ती भूमिका आपण निश्चितपणानं मांडू. पण आज आनंदाचा दिवस उद्याच आहे, का तर उद्या प्रभू रामचंद्रजींचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे. पाचशे वर्ष झालं. आमचा इथला गडी गेलता एक ह्याला, कुठे उभा राहा जरा, टाळ्या वाजवा ह्यासाठी एकदा संपतो. उद्या प्रभू रामचंद्रजींची प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे संपतो. उद्याचा मुहूर्त सुवर्णाक्षर लिहिण्यासारखा उद्याचा मुहूर्त आहे. मला तुमच्या दोघांना आणि गावातल्या देणगीदारांचं खरंच अभिनंदन करायचंय. पंचवीस लाख रुपये लोकवर्गणी करून हे प्रभू रामचंद्रजीचं मंदिर आज या ठिकाणी उभा केलेलं आहे. खरंच कौतुक करण्यासारखं काम आहे सांगतो तुम्हाला.